मेट्रो स्थानकाच्या नामांतरास मराठाचा विरोध, मंजुनाथ भारती स्वामी शिवाजीनगर नाव कायम ठेवण्याची मागणी. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू समाजाचे आराध्य दैवत असून बंगळूर शहर व छत्रपती शिवाजी महाराजांचं ऐतिहासिक नातं आहे. त्यामुळेच अनेक दशकांपासून बंगळुरूमधील महत्त्वाच्या परिसराला शिवाजीनगर या नावानं ओळखलं जातं. तेथील मेट्रो रेल्वे स्थानकाचं शिवाजीनगर हेच नाव कायम ठेवावं, या स्थानकाच्या नामांतरास मराठा समाजाचा विरोध राहील असं मत बंगळुरूमधील गोसाई मठाचे वेदांताचार्य मंजुनाथ भारती स्वामी यांनी UDAYVARTA न्यूजशी बोलताना व्यक्त केलंय. ते म्हणाले, मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी एका कार्यक्रमात शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव सेंट मेरी बेसिलिका मेट्रो रेल्वे स्थानक असं ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. या वक्तव्यामुळे देशातील कोट्यावधी शिवप्रेमींच्या भावना दुखावल्यात. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताचे राष्ट्रपुरुष आहेत. ते फक्त एक जात किंवा समाजापुरते मर्यादित नव्हते. सर्व जाती धर्मांना घेऊन नेटानं राज्यकारभार कसा करावा याचा आदर्श वस्तुपाठ महाराजांनी घालून दिला आहे. त्यांचा बंगळूरशी घनिष्ठ संबंध होते. ते संबंध व त्यांचं कर्तृत्व लक्षात घेऊन मेट्रो रेल्वे स्थानकाला शिवाजीनगर मेट्रो रेल्वे स्थानक हेच नाव कायम ठेवावं अशी मागणी त्यांनी केली आहे. मराठा समाजाच्या विविध संस्थांनीही पत्र लिहून आपल्या भावना सरकारला कळवल्या आहेत. शिवाजीनगर बस स्थानकालाही तेच नाव आहे. विधानसभा मतदारसंघालाही शिवाजीनगर हेच नाव देण्यात आलंय. त्यामुळे मेट्रो रेल्वे स्थानकाला शिवाजीनगर हे नाव कायम ठेवण्याच्याकरिता बंगळुरूवासियांचीच नाही तर मराठा समाज आणि हिंदू धर्मीयांची इच्छा आहे. त्याकडे राज्य सरकारनं दुर्लक्ष करू नये असं आवाहन स्वामींनी केलंय.